मुंबईमध्ये आज मनसे पदाधिकाऱ्यांचा मेळावा आहे. Rangsharda सभागृहामध्ये या भव्य दिव्य मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे आणि Raj Thackeray पदाधिकाऱ्यांना आज या मेळाव्यामध्ये मार्गदर्शन करणार आहेत. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा मेळावा होतो आहे, त्यामुळे निश्चितच Raj Thackeray यांचं काय नेमकं मार्गदर्शन असेल आणि खास करून मुंबई महापालिका निवडणुकीच्या आधी हा मेळावा जो होतोय त्यामध्ये काय नेमकं मार्गदर्शन ते करतात, कार्यकर्त्यांना कशा प्रकारे मानमंत्र कानमंत्र देतात हे सुद्धा आपल्याला पाहावं लागणार आहे. त्यामुळे या मेळाव्यासंदर्भात आपण आणखी माहिती जाणून घेणार आहोत. आमच्या प्रतिनिधी सीमा आढे आपल्याबरोबर जोडल्या गेल्या. सीमा, गेल्या काही दिवसामध्ये मनसे अत्यंत आक्रमकरित्या हिंदी सक्ती विरोधातला मुद्दा त्यांनी घेतलेला आहे. मराठी भाषेसंदर्भात नेहमीच मनसे आग्रही असतं, त्यावेळी आता जो पदाधिकारी मेळावा होतोय त्यामध्ये काय नेमके मुद्दे असणार आहेत, काय काय या मेळाव्यामध्ये चर्चेला जाणार आहे?
नक्कीच अनुपमा, खरं तर सर्वच पक्षाने मुंबई महानगरपालिकेसाठी अर्थात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी कंबर कसल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मोठमोठ्या बैठका, अनेक गाठीभेटी होताना आपण पाहतोय. त्यातल्या त्यात आता मनसे नेते व मनसे अध्यक्ष Raj Thackeray सुद्धा यांनी कंबर कसल्याचं पाहायला मिळत आहे आणि वेगवेगळे कार्यक्रम, वेगवेगळ्या बैठका आणि मार्गदर्शन शिबिर आणि आज महत्त्वाचा मेळावा मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे सगळ्यांचं लक्ष Raj Thackeray यांच्या भाषणाकडे लागून आहे. आता काल पनवेलमध्ये किंवा मग बोरिवलीमध्ये ज्या प्रकारे Raj Thackeray यांनी भाषण केलं आणि छोटेखानी भाषण करत असताना सुद्धा कार्यकर्त्यांना त्यांनी सूचना द्यायचं ते काही विसरले नाही. तर त्यामुळे आज त्या बोरिवलीमध्ये बोलताना त्यांनी म्हटलेलं होतं की मेळाव्यामध्ये खरं तर ही माझी भूमिका आगामी दिवसातली भूमिकाही मांडणार आहे. आता सध्या महाराष्ट्रामध्ये डान्स बारचा विषय हा पेटलेला आहे. डान्स बारच्या विषयावरून पनवेलमध्ये बोलत असताना Raj Thackeray यांनी मनसैनिकांना जे आदेश दिले होते त्या आदेशाची अंमलबजावणी करत नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी डान्स बार फोडल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे डान्स बार विषयी आज काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. सरकारमध्ये जे ज्या प्रकारे मंत्री बोलत असतात त्याविषयी Raj Thackeray काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष आले आहे.
अगदी.
आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती मुंबईमध्ये कशा प्रकारे स्थानिक लेवलवरती काम केलं पाहिजे या संदर्भात Raj Thackeray तर मार्गदर्शन करतीलच. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे Raj Thackeray आणि uddhav thackeray एकत्र येणार का, आणि या संदर्भात Raj Thackeray यांनी आतापर्यंत तरी खुलून भाषण केले नाही किंवा आपली प्रतिक्रिया जेवढी uddhav thackeray मांडत असतात युती संदर्भात तेवढी Raj Thackeray काही मांडताना आपल्याला पाहायला मिळत नाही.
हम्म
त्यामुळे आज या संदर्भात Raj Thackeray मनसैनिकांना काय नक्की मार्गदर्शन करतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
जी
कारण ठाकरे गटाने, uddhav thackeray यांनी आपल्या कार्यकर्त्यांमध्ये जो संभ्रम होता तो त्यांनी दूर केलेला आहे.
जी
मात्र मनसैनिकांच्या मनामध्ये अजूनही हा प्रश्न आहे की जर uddhav thackeray एवढ्या सकारात्मकपणे बोलत असतील तर मग Raj Thackeray यांच्या मनामध्ये काय, आपल्याला स्थानिक पातळीवरती युती होणार का, मुंबई महानगरपालिकेच्या पार्श्वभूमीवरती युती होणार का, या संदर्भात जे अनेक भ्रम आहेत किंवा संभ्रम आहेत या संदर्भात Raj Thackeray आज काय नक्की बोलतात, भूमिका मांडतात हे पाहणं महत्त्वाचं असेल.
खरंय, अगदी. निश्चितच महत्त्वाचे मुद्दे आज खरं तर Raj Thackeray यांच्या भाषणामध्ये पाहायला मिळणार आहेत. सीमा, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी आणि जरूर या घडामोडीवर लक्ष ठेवून राहा. सीमा आढे आमच्या प्रतिनिधी आपल्याबरोबर होत्या.
Zee चोवीस तास.